जयसिंगपूर शहरात महामार्गावरील मोठ्या खड्ड्यामुळे मोठे ॲक्सिडेंट होण्यापासून तात्काळ बचाव मोहीम. सागर मादनाईक यांच्या व रोशन महाराष्ट्र न्यूजच्या पाठपुराव्याला यश. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण कोल्हापूर यांचे तात्पुरते का होईना कौतुक होत आहे. जयसिंगपूर शहरातील मुख्य रस्ता जो विजापूर रत्नागिरी जा जाणारा महामार्ग आहे, याच मार्गावर झेले पेट्रोल पंपासमोर, पायोस हॉस्पिटलसमोर व शहराच्या मध्यवर्तीमध्ये हॉटेल नटराजच्या बाजूस रस्त्याच्या मध्यभागी मोठे मोठे खड्डे पडले आहेत. हे सर्व खड्डे स्वाभिमानीचे पदाधिकारी सागर मादनाईक यांनी या रस्त्यावरील खड्डे मुजवण्यासाठी कोल्हापूरच्या ऑफिसला मेलद्वारे माहिती दिली. हे खड्डे मुजवण्यासाठी स्वतः पावसात उभे राहून नागरिकांचा जीव वाचवण्याची काळजी घेतली. या खड्ड्यामध्ये अनेक मोटारसायकल पडल्याने या भागातील नागरिक व रहदारी करणारे वाहतूकसुद्धा या खड्ड्यामुळे विचंबित झाले होते, कारण अचानक ब्रेक मारून एकमेकांशी धडकाधडकी होण्याची दाट शक्यता होती. याची काळजी कोण घेणार? राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण कोल्हापूरच्या ऑफिसच्या अधिकाऱ्यांनी लक्ष केंद्रित करून या भागातील मार्गावर असणारे खड्डे तात्काळ मुजवल्याबद्दल जयसिंगपूर परिसरातील सामाजिक संघटनांच्याकडून शुभेच्छा मिळत आहेत, अशी चर्चा गावभागातील नागरिकांकडून जोरदारपणे सुरू आहे. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.